मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर चारोटी हद्दीतील बसवतपाडा परिसरात सोमवारी 1 सप्टेंबरला रात्री 10च्या सुमारास एक भीषण अपघात घडला. एका अज्ञात वाहनाने पायी चालत असलेल्या महिलेला जोरदार धडक दिली. धडकेनंतर महिला रस्त्यावर कोसळली आणि मागून आलेल्या अनेक वाहनांनी तिच्या अंगावरून वाहने नेली. त्यामुळे महिलेचा अक्षरशः चिरडून दुर्दैवी मृत्यू झाला. कासा पोलीस ठाण्याच्या माहितीनुसार हा अपघात मुंबईकडे जाणाऱ्या लेनवर शेर ए पंजाब हॉटेलसमोर घडला. मृत महिला अंदाजे 45 ते 50 वयोगटातील असून तिच्या अंगावर हिरव्या रंगाचे लुगडे होते. मृतदेहाची स्थिती अत्यंत भीषण असून ओळख पटवणे कठीण झाले आहे. अपघातानंतर घटनास्थळी कासा पोलीस दाखल झाले. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन कासा उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवला आहे. महिलेची ओळख पटवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. News police reporter Sagar More, Charoti. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.